कसा बाबू वाजवून दाखव.
वाजव वाजव पहिला.
कोणी आणले यो?
अरे तो दुर्जेला वाटतं. नाही गे नाही, झाला झाला, अरे झाला, डोळ्यानं गेलं वाटतं त्याच्याकडे ते.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता सगळं आटपलेलं आहे. इकडे बघा दिवाबत्ती पण केलेली आहे ना. आता घेते बाबूची आरती करून. सगळ्याकडे गोमूत्र पण शिंपडून घेतला पूर्ण घरात. आता करते बाबूची आरती. इथं हे बसलेले आहेत, अजून आलंच देताना. चला बसा, मच्छर जावते.
काय जाऊ?
ती तिकडेच
माझ्या बाया का रुसल्यान र, बाया काय सांगतान र, ना बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र, बांगुऱ्या मागतान र, बांगुऱ्या मागतान र, ना बायांच्या हाती काय शोभतील र, बांगुऱ्या मागतान र, बायांच्या हाती काय शोभतील र.
आता माझं आटपले सगळा, बत्ती वगैरे करून झाली, बाबूला पण आरती करून झाली. आता देते मी यांना चाय. इथं चाय गरम करत ठेवले, यांना चाय देते ना मग मी जाते कपडे धुवायला. आता आले मी मगाशीच कपडे वगैरे धुवून पण डाळ पण उकडत ठेवून गेलतो. बघा इथं डालीला मी फोडणी पण दिले न. बाबूने अशी चिडचिड चालू केली का बघा इथं सगळं तसाच अजून राहिले. वाजत आले 11:30 तेव्हा आता मी भात घालत घेतले न. आमच्या घरी लागतं 12ला जेवण. 12ला जेवण नाही झालं तर जमत नाही. तर आता मी परत घेतले गाय गाईत जेवण बनवायला ना. बाबू तिकडं रडते, तुम्हाला आवाज येतच असल. त्याचं म्हणणं नुसता घे ना पाण्यात. आता यांच्याजवळ ठेवून आलेलो मी, तिथं पण राहिला थोडा वेळ, परत लागला आता चिडचिड करायला.
तर आता पटापट जेवण बनवते न घेते त्याला. अजून काही जेवणाची पण तयारी नाही बघा, सगळं तसाच आहे तसाच आहे. आता ही फक्त डालीला फोडणी दिली तेवढीच, अजून भाजी पण करायची आहे, भात पण घातले समजा आता होईल. तर चला आता घेते मी पटापट जेवण बनवून. तर बघा आता माझं इथं जेवण इथं रेडी झाले, डाळ, ह्यो भात, ह्याच्यात मी शिजवले पटापट. आता गाय आहे म्हणून वाटाणा, बटाटा आणि फरसबी पटापट शिजवले, कारण की तोपर्यंत बरं इथं कांदा आणि टॅमॅटो शिजायला टाईम लागल, तर तोपर्यंत इथं मस्त 3 शिट्ट्या लगेच झाल्या पण, नाही तर ते होते. तर पटापट मी भांडी पण घासून घेतली, कारण की नंतरला जास्त पण नको व्हायला आणि बाबू पण मग एकदा गेलो घ्यायला का काही करून नाही देत. आता पण त्याची चिडचिड चालूच आहे, पण जेवण पण रेडी झाला पाहिजे, त्याच्यामुळं मी आता पटापट मग आता आज या प्रकारे केला. पहिले वाटाणे वगैरे ठेवले शिजत, कारण की काही पण करून जेवण पटापट शिजलं पाहिजे. त्याच्यामुळं आता मी कांदा टॅमॅटो वेगळा शिजत ठेवला नाही आहे, सगळा वाटाणा बटाटा वगैरे वेगळा शिजत ठेवला, म्हणजे झटपट लगेच पटापट जेवण होईल. आता 11:30ला मी घेतलेला जेवण बनवायला, तर आता 11:45 वाजले. आता फक्त राहिले माझी भाजीच. आता भाजी पण पटापट बनवून घेते. रुद्रांश is coming. खेळते मधीत मधीत. तर बघा आता इथे माझी भाजी पण होईल, झालीच म्हणजे थोडासा जरा आटवत ठेवले. नाही इथं बघा, इथं बाबूच्यासाठी मी काढले आणि वाटाणे खाल्ले तर खाल्ले. बाबू हे बघ काय नीट पकड बोलशील होले हा. हे बघा असाच करते, असाच दुखते दुखते बघा, असा चिडचिड. खायची इच्छा होते त्याची, पण त्याला जमत नाही खायला. तोंडात पण झाले ना, त्याच्यामुळे त्याला झोंबत असेल.
हॅलो गाईज, तर गाईज मी आता रेडी झालेलो आहे, कारण की मला घेऊन राहायला लागलेला बाबूला, कारण की बाबू आता जेव्हापासून हे झालं आहे त्याचं बायांचं आलेलं आहे तेव्हापासून तो जरा किरकिर करायला लागले. <laughs> म्हणजे त्याला घेऊन राहायला लागतं ना, त्याच्यासोबत खेळायला लागतं. पहिले जसं राहायचं एकटा एकटा एकटाच गुंतून राहायचा.
राहायचं नाही तसं पण तो मी काम करत असल्यावर तिकडे येऊन बसायचं वगैरे, पण आता कसं त्याला आगीवरती पण नाही नेऊ शकत आणि घेऊन घेऊन पण किती करणार असं आहे ना, म्हणून मग आता त्याला एक माणूस लागतेच जवळ.
हा,
आणि मेन गोष्ट म्हणजे कसं रडला पण नाही पाहिजे जास्त.
आणि प्लस आता त्याच्यात अशी गोष्ट आहे का आता म्हणजे त्याचा 7 दिवस होतात शनिवारी, 7व्या दिवशी म्हणजे त्या आईने सांगितलं 7व्या दिवशी करा किंवा 8व्या दिवशी करा त्याची आंघोळ ते असते ती बायांची.
तर बघू म्हणजे जसं जमेल तसं. आणि तेवढे दिवस शक्यतो व्हेज खाल्लं तर तुमच्यासाठीच चांगलं आहे असं सांगितलं. पण त्यानी वगैरे जर मागितला नॉनव्हेज तर देऊ शकतोय, पण अंडा, चिकन, मटन हे सोडून मच्छी वगैरे बिंदास द्या बोलतं, पण हे नाही द्यायचं. काय बोलतं ना त्याला पण सांगितलं,
मुर्दार, मुर्दार असं काहीतरी.
मुर्दार, हा मुर्दार असं काहीतरी ते का ते नाही द्यायचं.
हा, म्हणजे अंड्याचा मेन नाव घेतलं त्यावेळी का अंडा नाही द्यायचा, चिकन मटन पण नाही, मच्छी देऊ शकतो, पण हल्ली तो काय खातच नाही.
हां, त्याचा हल्ली ते तोंडाचा अजून ते दुखतंच सांगतो तो, त्याच्यामुळे तो अजून काही नीट जास्त खायला मागतच नाही.
बघू आता. हम्म.
त्याच्यात मुलं आम्हाला टेन्शन आले, कारण की आता खाला
हो, खाल्ला तर जरा त्याला बरं वाटेल.
पोट भरून राहील त्याचं म्हणजे.
हम्म.
तर चला आता मी जातो आणि येतो घेऊन सोयाबीन. संध्याकाळीला सांगितलं बरं सोयाबीन चिल्ली बनव. हे बघा असं म्हणून. आणि याला कसं बाहेर नाही काढू शकत, याला बाहेर काढण्यास सक्त मनाई आहे आता. <laughs> शनिवारपर्यंत सक्त मनाई आहे त्याची आंघोळ होईपर्यंत.
बाबा हात कापेल, हात कापेल.
आणि प्लस आंघोळ म्हणजे अशी का त्याला आता घरात आंघोळ नाहीच करायची त्याची तोपर्यंत, असा विषय. त्याला बिना आंघोळीचाच आहे. 2 टाईम त्याची आरती करायची.
तेच आता समजत नाही का तोंड फक्त धुवू शकतो का नाही, आता कोणाला तरी विचारायला लागेल.
काय माहिती आता. आणि त्याला पाणी दिला.
नाही द्यायचं, तुम्हीच बोलले ना नंतर देऊ. मग
बाबा यांनी धागा काढला माझा.
आता बाबूला घ्यायसाठी स्पेशल माणूस बोलवले ना, स्पेशल मम्मीला बोलवले बाबूला घ्यायसाठी, कारण की तुम्ही बघितलास का बाबू राहत नाही तर माझे म्हणजे काम पण राहतात, जेवणाचा पण टाइमपास होते ना, आम्हाला टाइम टू टाइम घरात जेवण लागते.
माणूस बोलवलंय, माणूस नाही.
त्याच्यामुळं मी आता बाबूला घ्यायसाठी बोलवले मम्मीला.
तर मग चला आता मी आणून देतो हिला सामान वगैरे. परत मला पण जेवून थोडा आराम करायला लागेल, कारण की आता 2 दिवस तर गेलोच नाही मी, मग आज जायला लागेल कामावरती. तर चला आता आणून देतो पहिले हिला मी सामान.
नको ना, पाणी पडेल.
पाणी पडेल अरे तुला समजतं का?
मग तुम्ही उलटी पकडले
प्लेट प्लेट दिसते त्याला. काय जे बघा गेलतो सामान आणायला, इथं सामान आणून दिला. पहिले जेवलो वगैरे, जेवण वगैरे करून घेतला.
सामान
मग मगशी गेलो मी सामान आणायला. याने आता काली आईस्क्रीम खालती, हे बघा काली याने आईस्क्रीम खालती, त्याच्यामुळे परत त्याला तीच आईस्क्रीम आणले, कारण की अजून जेवत नाही तो.
खायला दाखवा.
नाही चहाच आणले त्याला. कसं बघायला कसं बघायला लागलं बघा.
चांगले तिथे.
कोणी आणले? मिनी नाही आणला, फसवला तुला. नाही नाही आणले, आणले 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 आणले. जा मम्मीकडून प्लेट घे जा, प्लेट घे जा मम्मीकडून जा. तर आणून दिलं याला सोयाबीन वगैरे. परत संध्याकाळी मस्तपैकी बनव सोयाबीन चिल्ली आणि शिमला वगैरे आणून दिलं आहे बघा. महाराज आमचे बसलेले आहेत.
बसू मी इथं बसू?
हे बघा.
तो पिशवी राहू दे आता, पिशवी फेक. ठेव इथं प्लेटीत, नाही तर सगळीकडे टाकशील टिपका.
खाना डायरेक्ट बाबू असा. अय इथं खा बघ. हां, तसं नाही, डायरेक्ट जाऊ दे तोंडामध्ये, तोंडामध्ये जाऊ दे डायरेक्ट. कपाक्य कसा?
कशी खाते आईस्क्रीम तू? कशी खाते दाखव.
कपाक्य.
दाखव.
<laughs> कुठे घुमातलं काय माहिती. हा.
दे मी बरोबर.
खा खा. मम्मी भरवतो बघ, मम्मी भरवतो बघ.
नको का?
मग खा, तुझं तूच खा. तर चला काही, आता जेवण वगैरे तर झालेलं आहे. आता बाबू खाईल त्याचा आईस्क्रीम आणि मी करतो आता जरा आराम, कारण की मम्मी तर अजून आल्या नाही आहेत. सासू मम्मी अजून रोडलाच आहेत, फोन केलता. <laughs> म्हणून मी करतो आता जरा आराम. जर जागा असतो तर ठीक, झोपलेलो असतो तर झोपलेलो. येतील मम्मी. काय आला आता? हे बघा, असं आहे. आता थोडा तरी घाला का लगेच म्हणजे दुखते आता तोंडात, त्याचे फोड्या झाल्या आणि का काय. हे बघा.
गाईज, आता मम्मी आलेली आहे न मम्मी गेले हातपाय धुवायला न याची काय बघा, पहिले पिशव्या वाकरायची. पिशव्या वाकरून पहिले काय काढले? काय बाबू हे? शेंगदाणं. शेंगदाणं पुडी वाटतं सोडलंय अशीच. मम्मीने याला सांगितलेलं खायला आणायला. आता मम्मीने आणले वाटतं बराच काही ना काही. ही बाबूच्या आवडती केली. चमचम सांगितलेला, वेफर वगैरे सगळं सांगितलेला यांनी. गाय बघा याची, गाय बघ पिशवी वाकराची. ऊ थांब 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 थांब, खाली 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 खाली.
खाली खाली.
चमचमचा सगळा रस कल्लेला आहे. हे दूध.
आई.
चमचमच्यासाठी बघा याचा चाललंय. थांब, आणते मी काढून तुला. ओके, अजून काय आणले बघ आईने तुला.
बरं, चालले होता मी निघलेलो बस.
गाय बघा, मला काढून नाही देत, याचेच गाय चालले. प्लेट नाही आणले दे आता आईला तरी काढू दे. नाही तर बघा, हे दुसरा सांगितलेलं आहे आणि खायला फुलं वगैरे सगळं आणले. नाही, हे सांगितलेलं मी ऊद आणि धूप. बाबा, दोन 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 चमचम.
का एक खा पहिले, एक नंतर खा. ये नंतर खा, ते खा पहिले. चमचम खा.
ते आमच्या गावांचे आणले.
बाबू तो दाखव. यो बघा, यो आणले वैभव, सॉरी, बाबूला आणले यो शुभमनी. आता ट्रेंडिंगला चालले. हे काय आहे दुसरं अजून? बर्फी. इकडे बघा गाईच, कसा बाबू वाजवून दाखव.
वाजव वाजव पहिला.
कोणी आणले यो? मग मामाला thank you बोल. शुभम मामाला thank you बोल.
Thank you मामा बोल.
Hello guys, good evening. तर आता इव्हिनिंग झालेली आहे. इव्हिनिंगला जरा उठलो, काही नाही आराम करायला भेटला. आराम करत होतो तर बाबू लगेच अर्धा तास झोपला ना, लगेच उठला ना रडायलाच लागला झोपेत ना. आता इकडे बघा, इकडे याला आणलंय नारळ पाणी. देते याला आता मम्मी नारळ पाणी. कसा बाबू?
कसं लागते?
मग इथं आई पण आल्यान बसल्यान. काय?
अर्धा पिलाय बरं.
पिला का?
पिऊन घे मग तेच ते आता औषध.
तेच आता त्याला औषध पण लावले तोंडात, कारण की पूर्ण तोंडामध्ये वरती टालूला वगैरे पण सर्व इकडं त्याला झालंय त्याचं तोंड फुटल्यासारखं पण झालंय. आणि बायांचं पण असेल काय माहिती नाही, पण आता लावलं मग औषध, कारण की तो काय खायला पण नाही मागत आणि पाणी वगैरे पण जास्त काही प्यायला नाही मागत. मग आता त्याला नारळ पाणी आणले ना, नारळ पाणी पितोय तो आता. मम्मी त्याला काही ना काही फसवते आणि मग घेतले आता त्याला नारळ पाणी द्यायला. इथे बघा, इथे चाय ठेवले. तर गाईज आता मस्त चाय वगैरे पिला ना, आता मी घेतले जेवणाची तयारी करायला. इथं बघा, इथं बाबूचा तोंड वगैरे धुतले मम्मीनी. दोघं जण पण मस्त आता फ्रेश झालेले आहेत. आता मी इथं घेतले आहे चपात्यांचं पीठ मलाला, नाही तर मम्मीने आणलेला दूध, तो दूध गरम करत ठेवले न. इकडे बनवायचे सोयाबीन चिली, त्याच्यासाठी सोयाबीन मी मस्त टाकले आता पाण्यात. आणि इथं पसारा पडले. आता पहिले घेते मी जेवण बनवून आणि मग नंतरला घेईन भांडी घासून. तर मी जेवणाची तयारी वगैरे केले ना, आता वाजले 6:15 वाजून गेले. तर इथं बघा, मी दिवाबत्ती पण केले न. तेवढे आता नानीना फोन केलता मी, तर नानी पण कोळशासाठी फोन केलता. तर मम्मीनी घाई केली दिवाबत्ती करायची, कारण की आता बाबूची पण आरती करायला घ्यायला लागेल. आणि याच्यात टाकायचं आहे ऊद धूप आणि कापूर टाकायचा आहे, त्याच्यासाठी तो कोळसा नानींच्याकडून मागितले. आम्हाला वाटलेलं का त्या स्टिक पेटवायच्या ना, तर हे स्टिक घेऊन आल, ते आम्हाला माहितीच नव्हता. तर आता मम्मी बोलली का असं पेटवायला लागतं, म्हणजे असं उद्धूप करायला लागतं. तर मग आता हे गेले ना, हे घेऊन आले तो कोळसा पेटलेला.
कोळसा पेटलेला निघून आम्ही उधार मागून आलो गाईज, कारण की आमची चूल पेटलेली नाही आज. आमच्या आज चपात्या होत्या.
आज म्हणजे आता भाकरी नाही करायच्या तर.
त्या चपात्या होत्या ना आमच्या आज. आणि हे बघा, जो आता निघून जाऊन मी नाणी चेटून आणला
हा.
जे पेटले मस्त.
रस्त्यांशी.
हा का?
आणि बाया आमच्या रेडी आहेत, बाया आमच्या रेडी आहेत आरती करण्यासाठी, बघू शकता.
यो लेडीज आहे. हो, आरती करासाठी काढून ठेवले सगळा. फुलं घेते आता जरा.
तरी मला मी गेलतो काही जे बघायला, काय बोलतो ना आपला कडुलिंबाचा पाला इथं दरवाजाला बोलतो बांधाचा कुठेतरी एक साईडला, तर तो बघायला गेलतो. मला तो म्हणजे झाड भेटलं, पण ते झाड पक्क ऊच होतं, खाली फांद्या भेटल्याच नाही. आता कोणतरी पोरगा बघायला लागेल चढवायला झाडावरती आणि मग त्या काढून आणायला लागतील. आता निघून जाऊन आलो, भेटला तर आता बघू उद्या जायला लागेल परत. आता रात्र झाली, रात्री कोणाला चढून बरं फायदा नाही.
झोप आली.
बघा आता
गाणी लावू.
नुसतं गाणीच लावायला सांगतं, बाया बायांचंच गाणी लावायला सांगतं.
त्याने कापूर टाक, उर्दूप टाक.
पहिले टाकू ना तो.
हे बघा आता याच्या हातान भेटला यो काय बोलतान, हे याला काय बोलतान, कापूर नाही तो, काय बोलतान,
पहिला पहिला नाही, पहिला ना मग ते उदूप टाक आणि त्याला असं
ऊस धूप आहे, ऊस धूप आणि यो कापूर.
उद्दूप. न ते आता त्यानेच घेतलं टाकायला. हे बघा आता सगळा होतीला त्याच्यान.
मग तेच सांगतोय.
हे बघ दोन्ही भेटलं तर एक पारला पण वाटतं त्याच्यान, तो वास सुटला.
ते दोन्ही मिक्स कर त्याला ठेवलं.
हा, मी नाही टाकला तो तिथं पडलेला.
बस बाबू, पाटाव बस.
तुम्ही टाकला का? तू बस बाबू, रुद्रांश तू पाटावर बस, खाली दिवा बी बघ बाबा.
बायांचीच गाय, बायांना आरती करायला बायांचीच गाय चाललंय, काय करते ते नंतर नंतर, पहिला आरती.
चला बसा, चला बाप्पा करायला. हा तो नंतर नंतर मेहंदी घालून बसा.
अंधार व्हायचे साडे
<laughs> कसं एकदम पद्धतीत बसून राहतं बघ.
हम्म.
बाईकी ही जाम माझी पाठपूजा चालू केली बाईकी यावी. <laughs> काय विषय काय समजायला मार्ग नाही मलाच, असं करीत असेल तो.
घे.
मस्त ही दोन टाइम पैकी साखर पण देताय. <laughs> हम्म.
अशी भेटत नाही ना खायला.
मग आता हे काय धूप सगळे घरान फिरवायची का?
हा, पहिला त्याला कर.
त्याला ते टाकाल, त्याला ते टाकाल बाबा.
बस तू खाली बस बाबू.
बस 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 बस.
पूर्व पश्चिम दाखव ना, मग त्याचे त्याला हे कर. ये टाक, कापूर टाक एक.
<coughs>
तुमच्या रूम मध्ये कापूर ठेवा मग मग.
हम्म.
मग तो कापूर पेटल डायरेक्ट ना त्याच्यान.
नाही, धूप वळेल तो पेटाचा नाही. जा तिथे बस, जा बस पाठव लवकर. आई येईल बघ आता आरती करायला. थांब थोडा थोडा.
अरे तो दुर्जेला वाटतं नाही गे, नाही झाला झाला, अरे झाला, डोळ्यानेच गेलं वाटतं त्याच्याकडे ते.
झाला झाला झाला, बस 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 बस.
बस जे.
ऐसा फिरव आता सगळ्या घरात. बस जा तिथं, आई येईल, जा आता आरती करायला.
आईला आवाज दे, आरती करायला या बरं.
जे तू पण तवरच.
ठेवते जे करून दे मला.
<laughs> कसा कसा आहे?
साईडला साईडला साईडला.
हम्म?
तुमच्या रूम मध्येच ठेवतो थोडा वेळ.
सर्व जा किचन मध्ये पण सगळीकडे फिरून ये जा.
हा, घरात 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 जा सगळे घरात. तो फिरते ना अख्खे घरात.
बाबू हा साखर का म्हटलं दिवे याला हात नको लावू दिव्याला.
दिव्याला हात नको लावू. बस बाबू, आई येईल बघ आता. हा, तुझे भाऊ येईल ते.
बस जाईल ना तवराच.
हा, बस. ये परल्यान ते टाकते.
तर मी घेतलं जेवण बनवायला. बघा इथं केल्या चपात्यांचं गोलं, नाही एकीकडं करत होतो सोयाबीन फ्राय, म्हणजे कमी तेलावर फ्राय केली. आता घेते मी चपात्या बनवायला. ना बाबू बघा, बाबू पण आले आतमध्ये. आणि आता इथं मम्मीला द्यायला सांगितले मी चिल्लीची फोडणी.
काय पाहिजे? घे.
काय बोलता?
सोयाबीन खातो.
सोयाबीन.
नाही आवडत, नको.
कारण की आता हे बघून वेगळा तळलेला विचार करून फायदा नाही, हेच खायला लागणार आहे.
तेच खायला लागणार आहे. गाईज इकडे बघा बटरफ्लाय केवढा भारी आले फुलपाखरू. दोन कलर आहे बघा, आतमध्ये ब्ल्यू कलर पण आहे.
हो तो निघू, हा हो हो निघू उडा होता हे बघ, हे बघा आता उडायला लागला.
बघा भारी भारी कलर आहे. ऐ ऐ
तो कौशी झाले, रुद्रांशला भेटायला आले गाईज. बघा बायांना भेटायला आलेला आहे फुल पाखरू घरी.
भारी वाटते ना,
दोन कलर मध्ये. बस बस बाबा एक जागेवर बस. लाईटी आहे आता, लाईटी आहे करतो तो.
भारी वाटते पण मस्त.
हो त्याच्या आतमधल्या बाजूला ब्ल्यू कलर आहे.
हा
जाग्यावर नाही थांबतो, एकच एक जागेवर थांबतच ना. हे बघा आतमध्ये कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला. <laughs> थांबत निघत बसून राहिला मस्त. बाबूला पण दिसला आल्या आल्या. तर चला आता रुद्रांशला घेतलेला आहे बाहेर. ती काय पेज बनवले त्याला. कुठे नेला?
इथं गाडीवर आहे का?
नाही नाही ते तिकडे गेलं.
नाही ये इथं गाडीवर वाटतं.
गाडीची लाईट कशी पेटतय?
इथे आहे का? हा ते बटन डायरेक्ट येते लाईट.
मग तवच मी करते चावी.
ते बघ. ए बाबा चालू नको रो पिल्ल्या.
घे, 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 बंद कर, बंद कर, बंद कर.
डायरेक्ट लाईट चालू आहे ना, तो बॅटरीवर आहे तिथं डायरेक्ट चालू करतो. त्याला ते बघा बाईकवर बसून मम्मी भरवतात पेच.
या बंद कर बघ, बॅटरी चार्जिंग.
हे उतरेल वाटतं बॅटरी माझी. <laughs> एक सगळी चालू पण चालू पण.
आता समजले तर.
हो, हिच्या पण झालेल्या आता चपात्या आणि मम्मींनी बनवली आज सोयाबीन चिल्ली
चांगलं मम्मा कसा आला?
तुम्हाला आवडतं ना
घनसोलीच्या मम्मींनी.
बंद कर, बंद कर, बंद कर.
म्हणून सांगितलं मम्मीला. यांना जाम आवडतं मम्मीच्या हातचं असं वेगवेगळं आयटम.
गपचूप बस, तवरात तुझा काम वाचला त्यांना सांग.
नाही असं नाही, मी सगळं करून ठेवलेलं.
नाही मग तसा नाही. हा बरोबर
मम्मीला विचारा, फक्त फोडणी द्यायची होती.
घे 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 घे, लवकर घे.
तुम्हाला आवडतं म्हणून मी सांगितलं फोडणी द्यायला.
बरोबर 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 बरोबर.
नंतर मग पिऊ.
मग
Idea, what an idea सरजी.
आयडिया नाही बाबा असते बघा लगेच.
<laughs>
घे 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 घे. लाईट नाही चालू करायचं.
बघ बघा, लाईट चालू बंद चालू बंद करीत राहिला आता ह्यो.
चालूला केली ना मग बॅटरी संपल, मग लाईट बंद.
काही आता माझं झाल्या चपात्या वगैरे बनवून न मम्मीला फोडणी द्यायला सांगितलेली चिल्लीची. बघा इथं मम्मीने फोडणी दिले. नाही बोलतात तसं काही नाही आहे, कारण की मम्मीला म्हणजे मम्मी जाम भारी बनवतं. यांना दरवेळेस आवडतं असं वेगवेगळं चिकनचं आयटम पण चिल्ली वगैरे. यांना मम्मीच्या हातचं जाम आवडतं. मला बोलतात पण का तुझ्यापेक्षा भारी मम्मी बनवतं, म्हणून सगळी तयारी करून ठेवली ना. मम्मीला सांगितलं फोडणी दे. न इथं फोडणी देता देता म्हणजे फोडणी देऊन झाली ना मम्मीने लगेच बाबूच्यासाठी ते म्हणजे पीठ भुजून पेज पण केली ना. आता खाते नशीब <laughs> खायला म्हणजे खाते काहीतरी हे बरा झाला, नाहीतर 2 दिवस झाले तो काहीच खात पीत नव्हता. न इकडं जेवण पण झाला ना लगेच मम्मीने इथं भांडी पण घासून ठेवली. सांगते नको नको तरी काय ऐकत नाही, तरी काम करते. न प्लस बाबूला पण घेते. मी खास करून बाबूला घ्यायसाठी बोलवली, कारण की हे पण घेतात. हे जाणार होते आज कामावर आता मम्मी आली तर, पण बाबूने दुपारी काहीच झोपून नाही दिली आम्हाला तिघांना पण नाही ना, तो पण नाही झोपला. तर मग हे काही गेले नाही, आता उद्यापासून हे पण जातील कामावर. बाबू आता पलाला थांबा, परत येईल का बघू, परत येईल का बघू.
गेला.
वाजू नको हा बाबू, दिसते
जेवायला मी पाणी पिते. जा मम्मीचे मी पाणी पिते जा. जरा
असं
मस्त वाटते ना.
बघा कसं आहे आतमध्ये, बघा आतमध्ये.
भारी वाटते.
आता तो पंख उघडत नाही. उघड रे, उघड पोऱ्या उघड. हे बघा, हे बघा, हे बघा आतमध्ये कसं ब्ल्यू ब्ल्यू आहे बघा. काय पोऱ्या कसं आहे? मस्त. मग तू चपाती खात का नाही?
दुखते जरा
दुखते. बघा इथंच येऊन एकच जागेवर थांबून राहिले तो आता. तो आमच्या रुद्रांशासाठी आलेला आहे,
ना.
तुला भेटायला आलाय तो.
लक्ष्मी तुमच्या घरात.
हा नाही.
बाप्पा येतो.
बाप्पा आहे ना तो.
मारायचा नाही त्याला.
मारायचा नसतं त्याला. मग.
तर गाईज, आता आम्ही सर्वजण बसलोय जेवायला, कारण की जेवायचा टाइम झालेला आहे. हे बघा.
पडशील ना बाबू.
सगळी पंगत जम्मत बसलेली आहे, बघू शकता. आणि जेवायला आहे सोयाबीन चिल्ली, मम्मी स्पेशल, घनसोलीच्या मम्मीने बनवलेली आहे. हे बघा, मॅडम तर मानपणावरती घरी आवरी पटली वाटतं चिल्ली. हा? <laughs> तर चला काही जेवून घेतो आम्ही. आमचा रुद्रांश खेळतोय आता. त्याला पण थोडीशी ती मागाशी खिमटी बनवलेली, ती भरवली, ती खाली त्यांनी कसं तरी त्याला गाडीवर बिडीवर बसून. मागाशी बघितलीस तुम्ही, खाली ना? कशी खाली, कशी खाली? हा हा. मग आता उड्या मारायला लागला इकडं मागं. तर चला काही आता घेतो आम्ही जेवून आणि आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बाय बाय.
Bye bye.